Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या धनुष्यबाणानं काँग्रेस पुरस्कृत उमेदवाराच्या प्रेशर कुकरची हवा काढून घेतली. या मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं राजेश क्षीरसागर यांनी विजय मिळवत राजेश लाटकर यांना पराभवाची धूळ चारली. आमदार सतेज पाटील यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती, पण आमदार सतेज पाटील यांच्या घरच्या मैदानावरच म्हणजे कसबा बावड्यातून लाटकर यांना अपेक्षित मतदान मिळालं नाही. एकूणच सतेज पाटील यांच्या कसबा बावड्याच्या बालेकिल्ल्याला या निवडणुकीच्या निमित्तानं भगदाड पडल्याचं स्पष्ट झालं. मी म्हणेन तोच उमेदवार निवडून येणार या घमेंडखोर वृत्तीला कोल्हापूरच्या जनतेनं या निमित्तानं ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न केलाय. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या राजेश क्षीरसागर यांनी एकोणतीस हजार पाचशे त्रेसष्ट मताधिक्यांनी दणदणीत विजय मिळवला. या मतदारसंघात अकरा उमेदवार रिंगणात होते, पण खरी लढत राजेश क्षीरसागर विरुद्ध काँग्रेस पुरस्कृत अपक्ष राजेश लाटकर यांच्यामध्ये झाली. राजेश क्षीरसागर यांनी उमेदवारी मिळवण्यापासून प्रचंड संघर्ष केला. उमेदवारी मिळाल्यानंतर मतांच्या गोळाबेरजेसाठी लागणाऱ्या सगळ्या जोडण्या लावल्या. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून क्षीरसागर यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे. शिवसेनेतील फुटीनंतर राजेश क्षीरसागर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात भरीव निधी खेचून आणला. मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय म्हणून क्षीरसागर यांनी ओळख निर्माण केली. या मतदारसंघात महायुतीकडून इच्छुक असणाऱ्या सत्यजित कदम यांना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत थेट शिवसेनेत घेतलं, तर दुसरे इच्छुक यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी राजेश क्षीरसागर यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न केले. आमदार जयश्री जाधव यांना पक्षात घेऊन थेट उपनेतेपद दिलं. उमेदवारी माघारीनंतर नाराजी उघड केलेल्या वसंतराव मुळीक यांनाही सोबत घेतलं. काही वर्षांपूर्वी दुरावलेल्या अनेक शिवसैनिकांना त्यांनी आपलंसं केलं. कसबा बावड्यातून राजेश लाटकर यांना मोठं मताधिक्य मिळेल आणि हे मताधिक्य तोडणं क्षीरसागर यांना शक्य होणार नाही अशी आवई उठवली गेली. पण आमदार सतेज पाटील यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कसबा बावड्यातून राजेश क्षीरसागर यांना चाळीस टक्क्यांपेक्षा जादा मतदान झालं. एकूणच सतेज पाटील यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यात क्षीरसागर यांना यश मिळालं. काँग्रेसमधील नाराज माजी नगरसेवकांची छुपी रसद क्षीरसागर यांच्या पथ्यावर पडली. छत्रपती घराण्याविषयी सतेज पाटील यांनी केलेली वक्तव्य लाटकर यांना भोवल्याचं दिसतंय. पेठा पेठांमधून राजेश क्षीरसागर यांना मतांची मोठी रसद मिळाली. त्याशिवाय तरुणाई आणि हिंदुत्ववादी मतांचा प्रभाव क्षीरसागर यांना मताधिक्यासह विजयासाठी मदतगार ठरला.
कदमवाडी, सदर बाजार, मुक्तसैनिक वसाहत परिसरातही राजेश लाटकर अपेक्षित मतदान घेऊ शकले नाहीत. काँग्रेसच्या प्रचार यंत्रणेतील विस्कटलेपणा, उमेदवारीवरून घडलेलं नाट्य, ऐनवेळी काँग्रेसनं पाठिंबा देऊनही राजेश लाटकर यांना पराभवाचा सामना करावा लागला. मी म्हणेन ती पूर्व दिशा आणि मी म्हणेन तो उमेदवार निवडून आणणार या घमेंडखोर वृत्तीला Kolhapur च्या जनतेनं या निवडणुकीच्या निमित्तानं जमिनीवर आणलंय.